तद्दुम तदुम तदत्तुम ता तद्दुम तदुम तदत्तुम ता. तद्दुम तदुम तदत्तुम ता तद्दुम तदुम तदत्तुम ता.
वडाचं झाड चांगला बुंदा आहे, अतिशय जाड झालेलं आहे. हे SBI बिल्डिंगवरचं झाड आहे. आपण 2-3 वर्षापूर्वी लावलेलं होतं विजू शेटे यांच्या सहकार्याने. आज या झाडाचं कंपाऊंड तुटून पडलेलं आहे एक साईडनी, ते रिपेअर करण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण त्याला अजून वर्ष 2 वर्ष हे झाड जपलं पाहिजे, कारण एवढी वर्षाची मेहनत आहे, त्याला पाणी घालून सगळं करून केलेली आहे, ती वाया जायला नको. त्यामुळे प्रयत्न करणार आहोत की कंपाऊंड रिपेअर करायचा प्रयत्न करणार आहोत.
हं, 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 हं. हां, हां, हां. हो. हो, बरोबर.
आज एक नवीन मोळी वर आणली. <clears throat> पाऊस नसल्यामुळं त्याला डांबर लावून घेतलं तावरे साहेबांनी. मी खाली ट्रीगार्ड मारतो. आज 2 हातग्यांना ट्रीगार्ड मारलेले आहेत आणि व्यवस्थितरित्या ते पूर्ण केले, कारण काय जनावर तोंड लावतात, त्यामुळेच त्यांना संरक्षण देण्यासाठीच आपण प्रयत्न करतो आहे. ठीक आहे. जो तुटलेला होता त्याला हा बांबू आपण तळापासून नवीन टाकला आहे, हा एक बांबू नवीन टाकला आहे आणि आजच हा रिपेअर करून घेतला तावरे साहेब आणि मी दोघांनी जरा मजबूत केला आहे. जनावर त्याच्याशी हे करत असतील. हा बांबू एक नवीन टाकला आहे आणि हा चौथा एक बांबू नवीन टाकला आहे आणि व्यवस्थित हे झाड अजून एक वर्षभर हे झाड सांभाळलं ना, तसं खोड मोठं झालं आहे, पण कसं आपल्याकडे काळजी घेणं, कारण आपल्याला एवढं मोठं झाडाचं नुकसान झालेलं बघवणार नाही. त्यामुळे आपण जास्तीत जास्त प्रयत्न करतो की झाड कसं ते सुरक्षित होईल, त्या दृष्टिकोनातून लगेच हा रिपेअर करून घेतलेला आहे. तावरे साहेब गवत काढतायत, चला निघूया आता आपण.